जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका पुन्हा एकदा लांबणीवर पडणार का? आरक्षण व परीक्षांच्या कालावधीत निवडणुका न घेण्याचा निवडणूक आयोगाचा होऊ शकतो निर्णय. बारा जिल्हा परिषदेची टक्केवारी ही पन्नासच्या आत आहे, त्यामुळे एकंदरीत या निवडणुका पुढे जाऊ शकतात. नगरपंचायत व नगर परिषदांच्या निवडणुका पार पडल्या, महानगरपालिकांच्या निवडणुका सुरू आहेत. फक्त जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या निवडणुका शिल्लक आहेत. या निवडणुकांबाबत ग्रामीण भागातील नेत्यांमध्ये मोठी उत्सुकता आहे. याच महिन्यात त्या लागतील असा अंदाज होता, परंतु त्याला मुहूर्त टळलाय. या निवडणुकांवरून संभ्रम असला तरी सर्वोच्च न्यायालयाने ठरवून दिलेल्या तारखेतच त्या होत नसल्याचं दिसतंय. येत्या महिन्यात त्या होणार असून येत्या महिन्यात त्या होणार नसून एप्रिल मे महिन्यात होतील अशी चर्चा आता प्रशासकीय वर्तुळात आहे. सर्वोच्च न्यायालयाने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी घेण्याचे आदेश दिलेत. नगरपंचायती व नगर परिषदांच्या निवडणुका पार पडल्या, महानगरपालिकांच्या निवडणुका सुरू आहेत. या सर्व निवडणुकांना आता एका महिन्याचा कालावधी देण्यात आलाय. ते लक्षात घेता एकतीस जानेवारी पूर्वी जिल्हा परिषदांच्या निवडणुका होणार नसल्याचं स्पष्ट चित्र आहे. तर फेब्रुवारी व मार्च महिन्यात दहावी व बारावीच्या परीक्षा परीक्षा असतात. या काळात निवडणुका घेत नाही, त्यामुळे जिल्हा परिषदांच्या निवडणुका एप्रिल मे महिन्यात होतील अशी चर्चा प्रशासकीय वर्तुळात आहे. तर आरक्षणाचा प्रश्न, अनेक जिल्हा परिषदांमध्ये आरक्षणाची टक्केवारी पन्नास वर गेली आहे, तर बारा जिल्हा परिषदांची टक्केवारी ही पन्नासच्या आत आहे. यापूर्वीच आरक्षणाची टक्केवारी पन्नास वर गेल्याने नागपूरसह सहा जिल्हा परिषदांमधील ओबीसी आरक्षण रद्द करण्यात आले होते. ओबीसी सदस्यांचे सदस्यत्वही रद्द करण्यात आले होते. त्या सर्व जागा खुल्या वर्गात वर्ग करून नव्याने निवडणुका घेण्यात आल्या होत्या. तोच निर्णय येथेही लागू होणार असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण असलेल्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका पहिल्या टप्प्यात घेण्याचा, तर उर्वरित जिल्हा परिषदांमध्ये नव्याने आरक्षण निश्चित करून दुसऱ्या टप्प्यात त्या निवडणुका घेण्याचा विचार आयोगाच्या पातळीवर सुरू होता, परंतु अद्याप याबाबत निर्णय झाला नाही. ग्रामविकास विभागाकडूनही सूचना आल्यावरच त्याचा निर्णय होईल असे सांगण्यात येत आहे. दोन टप्प्यात निवडणुका झाल्या तरी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या मर्यादेत त्या होणार नसल्याचं स्पष्ट आहे.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.